उत्कर्षच्या पाळणाघरात येणाऱ्या मुलांना आसपासच्या घरातून आणण्याचं कामही ज्योती पठाणिया आणि त्यांच्या सहकारीच करतात. त्यानिमित्ताने वस्तीशी संपर्कही राहतो. पाळणाघरात आल्यावर या मुलांना दिला जातो तो छानसा खाऊ. ही मुलं तो अगदी आनंदानं खातात. अन्य कोणत्याही मुलांप्रमाणे काही मुलं दूध पिण्याचा कंटाळा करतात. मग त्यांच्या मॅडम किंवा ताई लाडानं त्यांना एक एक घोट दूध प्यायला भाग पाडतात. त्यातूनच या पाळणाघराबद्दल या मुलांना वाटणारी आपुलकी ठळकपणे लक्षात येते. खेळण्याच्या पेटाऱ्यावर ती अक्षरशः तुटून पडतात. कोणाला ड्रायव्हर व्हायचं असतं तर कोणाला मेकॅनिक, तर एखादी चिमुरडी ताईची भूमिका वठवते. खेळण्याच्या दुनियेत रंगून जात असताना ही मुलं आपल्या भविष्याची स्वप्न बघतात. रंगीबेरंगी खडू पेन्सिलनं आपल्या कल्पनेतली दुनिया कागदावर उतरवतात. रंगरेषांच्या बरोबरच एबीसीडीचे कित्तेही गिरवतात. त्यासाठी पाळणाघराच्या भिंतीचं आकाश त्यांच्या मदतीला धावून येतं. दंगामस्ती आणि अभ्यासाबरोबरच मनाचा व्यायाम तर हवाच, त्यासाठी हा ओंकार आणि योगासनांचा सराव. आणि मग गरम ताजं जेवण करून पुन्हा स्वप्नांच्या दुनियेत रमण्यासाठी, नव्या मोकळ्या श्वासासाठी ममतेच्या आपुलकीच्या छत्राखाली शांत झोपी जातात उगवतीच्या प्रवासासाठी. esakal साठी ravindra joshi, Pune.
esakal ravindra joshi, Pune.